केडीएमसीचा ऑनलाईन कारभार ठप्प, त्यामुळे कल्याण डोंबिवलीकर झिजवतायत पालिकेचे उंबरठे. म्हाडाच्या पुण्यातील चार हजार एकशे शहाऐंशी घरांची सोडत लांबणीवर, अर्ज विक्री स्वीकृतीला मुदतवाढ. एसटीला दिवाळी हंगामात करोडोंचं उत्पन्न. दिवाळीच्या दहा दिवसात एसटी महामंडळाला दररोज सरासरी तीस कोटी याप्रमाणे तब्बल तीनशे एक कोटी रुपये उत्पन्न मिळालं. सीएसएमटी कुर्ला पाचव्या सहाव्या मार्गिकेचं काम सुसाट. धारावीतील रहिवासी प्रकल्पात येणारी घरं रिकामी करणार, याचिकाकर्त्यांचे हायकोर्टात माहिती. बेस्टच्या निवृत्त कर्मचाऱ्यांच्या ग्रॅच्युएटीचे आठशे एक्क्याण्णव कोटी थकीत, सरकारविरोधात तीव्र संताप व्यक्त. वायू प्रदूषणाच्या बळींपैकी सत्तर टक्के भारतात, दरवर्षी सतरा लाख लोकांचा मृत्यू वायू प्रदूषणामुळे होतोय हे समोर. सोने तेरा हजार आणि चांदी एकोणतीस हजारांनी घसरली, आणखीही स्वस्त होण्याची शक्यता. अकरा नोव्हेंबरला मुंबईची आरक्षण सोडत, इच्छुकांची धाकधूक वाढली. पाच वर्षात देशात वाढणार पंच्याहत्तर हजार वैद्यकीय जागा, वैद्यकीय शिक्षणाच्या दर्जाचा मुद्दा मात्र अधांतरीच. नवी मुंबईत इलेक्ट्रिक वाहनांसाठी आठ चार्जिंग केंद्रांची उभारणी, या प्रकल्पामुळे इलेक्ट्रिक वाहनांच्या वापराला मिळणार चालना.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.